नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. नमस्कार नमस्कार नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. मी अमोल देशमुख पुन्हा एकदा स्वागत करतो ई स्वयंच्या या नवीन प्लॅटफॉर्मवर. आपलं अगोदरचं चॅनल जे आहे तर ते जरी बंद झालं असलं तरीही आपल्याला माहिती देण्यासाठी नवीन चॅनलचं जरी काय म्हणता येईल की केलं तरीही मला म्हणायचं की मी तुमच्यासाठी थांबणार नाही, अंधारात सोडून तुम्हाला लोकांना जाणार नाही. तुम्हाला लोकांना अगोदर मला सांगा की आवाज येतोय का माझा? ठीक आहे, थोडीशी माझ्यावरती डिमोटिवेशन म्हणा किंवा थोडीशी काळुंकी आली असेल, ठीक आहे, हरकत नाही. पण पुन्हा एकदा जोमाने तुमच्यासाठी मी सगळी माहिती जी आहे तर ते घेणार आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचं जे update आहे ना तर ते मी अगोदर घेणार आहे, कारण लास्ट टाईम जो आपला व्हिडिओ होता, ज्या व्हिडिओ चॅनलवरती व्हिडिओ होता तर तो तिथून डिलीट झाला होता. तर हरकत नाही, आपण आता करूया. बघा, आता दहा डिपार्टमेंटच्या ज्या भरत्या आहेत ना तर त्या आपल्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. किती? दहा डिपार्टमेंटमध्ये ज्या भरत्या होणार आहेत अपकमिंग, त्यांचे काहींचे आलेले आहेत, काहींचे येणार आहेत सिक्वेन्शियली. कोणकोणते डिपार्टमेंट आहेत ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या आता अपकमिंग भरती येणार आहेत? नंबर एक आहे पोलीस भरती. पोलीस भरती, आता पोलीस भरतीची जाहिरात येणार येणार आहे, आपण ऑगस्टपासून सांगितलं होतं, सप्टेंबर महिन्यातच येणार आहे. आणि आता ही जी भरती आहे तर ही आलेली आहे आणि ही जवळपास पंधरा हजार प्लस पदासाठींची ही काय झालेली आहे, भरती आलेली आहे. आता जिल्ह्यानी आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा बाकी आहेत, किती येणार आहेत, हे सगळं होईल. चला, एक सबस्क्रायबर जोही असेल त्यांनी आवाज येतोय की नाही एवढं सांगावं मला, आणि पुढे बघूया. का सर तुम्हीच केले लॉग इन? अच्छा, ओके, ठीक आहे, चला. दुसरी जी भरती आहे येणारी ती आहे वनरक्षक. वनरक्षक भरती पाच जूनला जे आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तर त्यांनी सांगितलं होतं की आता ही भरती जी आहे तर ती येणार आहे आणि ही दहा हजार नऊशे एक्क्याण्णव पदाची भरती होती, म्हणजे दहा हजार प्लस ही जी भरती आहे या ऑगस्ट सप्टेंबरमध्ये कधीही येऊ शकते. ठीक आहे, दोन भरत्या झाल्या. आता तिसरी जी भरती आहे ती आहे महानगरपालिका. महानगरपालिका आता तुम्ही पाहिलं असेल की आता ठाण्याची आलेली आहे. ठीक आहे, आता अठ्ठेचाळीस हजार जागा आहेत, पण त्यापैकी एकवीस हजार पद जे आहे, एकवीस हजार प्लस एवढ्या पदांसाठी काय ही जाहिरात येणार आहे. एक न एक आता ज्या पण जाहिराती आहेत तर त्या काय झालेल्या आहे, यायला सुरुवात झालेला आहे. चला मला बघू द्या पहिली कमेंट कोणाची आलेली आहे. येस सर, आवाज येत आहे. हर्षल, हर्षल, okay okay. आता हर्षल, मला वाटतं मागच्या चॅनललाही तुम्ही चांगले सबस्क्राईब होतात, ॲक्टिव्ह होतात आणि आज आज उद्या मला वाटतं तुमचा पेपर आहे. तर जी एम सीचा पेपर मी आता फर्स्ट आणि सेकंड शिफ्टचा update देखील घेतलेला आहे. लवकरच आपण आजच्या दिवसाचे फर्स्ट, सेकंड आणि थर्ड शिफ्टचे पेपर कसे होते, कोणकोणत्या विषयाच्यावर कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आलेले ते देखील घेणार आहोत. झिरो फोडून सुरुवात करू हर्षल, हरकत नाही. ठीक आहे, महानगरपालिका भरती जी आहे तर त्या एकवीस हजार प्लस येणार आहेत. Then आता ठाण्याची आली, Then आता कल्याण डोंबिवलीची आलेली आहे, नागपूरची आलेली आहे, पुणे, संभाजीनगर, कोल्हापूर, सोलापूर, नांदेड, धुळे, जळगाव सगळ्या ज्या जाहिराती आहेत तर त्या येणार आहेत. जी चौथी भरती आहे ती आहे नगर परिषद. नगर परिषद ही जी भरती आहे ना तर ही दोन हजार सव्वीसला येणार आहे. या वर्षी या भरती येण्याचं काहीही कुठलंही कागदोपत्री जे आहे तर ते चिन्ह दिसत नाही, त्यामुळे ही भरती येणार नाहीये. पाचवी भरती जी या वर्षीची जी आहे, ज्याविषयी विद्यार्थ्यांना उत्सुकता आहे, ती आहे आपली लाडकी तलाठी भरती. तलाठी भरती. आता तलाठी भरतीचा एक जी आर जो आलेला होता, वेटिंग लिस्ट ज्यामध्ये दिली होती, तर त्यामध्ये विद्यार्थ्यांना जे मागचे जे विद्यार्थी होते तर त्यांना वेटिंग लिस्टसाठी काय दिलेलं आहे, सहा महिन्याचा कालावधी वाढवला होता आणि जॉईनिंग पण दिलेली आहे काही लोकांना. तर तेरा सप्टेंबर तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला काय होणार आहे की ती वेटिंग लिस्ट एक्सपायर होणार आहे आणि त्यानंतर जर तलाठी भरती जी आहे ना तर ती येऊ शकते. चार हजार सातशे एकाहत्तर असे काहीतरी जागा आहे, प्लस सतराशे जागा ज्या आहेत तर त्या नवीन आहेत. बावनकुळे साहेबांनी ज्या जागा दिल्या होत्या ना तर त्या नवीन जागा आहेत. ठीक आहे. Then आपली सहावी जी भरती आहे तर ती आहे जिल्हा परिषद भरती. ठीक आहे, जिल्हा जिल्हा परिषद भरती. आता ही जिल्हा परिषद भरती जी आहे तर हिची वेटिंग लिस्ट जी आहे ना, वेटिंग लिस्ट फेब्रुवारी चौदा दोन हजार सव्वीस ला एक्सपायर होणार आहे, व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी. ठीक आहे, चौदा फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे बहुतेक नाही, बालक दिन वाटतं चौदा फेब्रुवारी, कुठला तरी दिवस आहे, मी कन्फ्यूज आहे. ठीक आहे, तर वेटिंग लिस्ट जी आहे तर ती चौदा फेब्रुवारीला संपणार आहे आणि त्यानंतरच जिल्हा परिषदेच्या काय होऊ शकतं की काहीतरी हालचाल होऊ शकते. मीनवाईल जिल्हा परिषदेच्या निवडणुका ज्या आहेत तर त्या पण येणार आहे. लाईक करा आणि जर का तुमचे काही असतील काय म्हणतील शेअर करा फक्त व्हिडिओला आता. ठीक आहे. हर्षल सर, एस टी महामंडळाचा सिलेबस डिकोड करा, जुना व्हिडिओ डिलीट झाला. ठीक आहे, बरं, ओके. हर्षल, एस टी महामंडळ भरतीचा जो व्हिडिओ आहे ना, जुने व्हिडिओ आहेत आपल्याकडे, पण आपण जुने व्हिडिओ टाकणार नाहीत. यूट्यूबचा अल्गोरिदम काय की जुने व्हिडिओ तुम्ही कॉपी पेस्ट करून टाकताय तर असं नको व्हायला, म्हणून नवीन व्हिडिओ डिकोडचे बनवणार आहेत सर म्हणा किंवा मी म्हणा, सगळ्या विषयाचे येणार आहेत, काही ताण नाही घ्यायचं आपल्याला. ठीक आहे, वेटिंग लिस्ट फक्त शेअर करा थोडंसं, दोन चार पाच लोक जर आले ना तर मग मला पहिल्यासारखं शिकवायला सुरुवात करता येईल. ठीक आहे, जिल्हा परिषद झालं. सात सात नंबरची जी भरती आहे ती आपली अगदी एस टी महामंडळ भरती.
एस टी महामंडळ भरती. आता यामध्ये ना जवळपास पंधरा हजार प्लस जागेसाठी काय येणार आहे नोटिफिकेशन, म्हणजे जवळपास तर तीस हजार ज्या जागा आहेत ना तर या तीस हजार जागेपैकी पंधरा हजार जागेसाठी काय नोटिफिकेशन आलेलं आहे. आणि ही जी भरती आहे तर ही कधी येऊ शकते, जागा तेवढ्या येतील याबद्दल थोडंसं डाऊट आहे, कारण अंतर्गत जे आहे तर ते देखील काय म्हणता येईल की पदोन्नती म्हणा किंवा बाकीच्या गोष्टीमुळे थोडंसं एस टी महामंडळ जे आहे तर ते थोडंसं वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहे. आताच प्रतापराव सरनाईक यांनी जे आहे ए एम व्ही आयच्या M V assistant motor vehicle inspector यांच्या तीनशे ब्याण्णव का काहीतरी पदांना पदोन्नती दिलेली आहे. तर त्यामुळे प्रतापराव सरनाईक जे आहे तर ते सध्या ॲक्शन मोडमध्ये आहे आणि ते कधीही आपली एस टी महामंडळ जी भरती आहे ती देखील जाहीर होऊ शकते. ठीक आहे. Then आपली आठ नंबरची भरती जी आहे तर ती आहे जलसंधारण. जलसंधारण भरती ही जवळपास आठ हजार सातशे एकाहत्तर प्लस का आठ हजार साडेआठ हजार प्लस पदासाठी ही भरती आहे. ही मेजरली सिव्हिलच्या विद्यार्थ्याची असणार आहे. सिव्हिलचे जे विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी ही भरती असणार आहे. आणि ही जलसंधारण मंत्री संजय राठोड जे आहेत तर ती त्यांच्यावरती खूप प्रेशर आलेलं आहे. यामध्ये डब्ल्यू सी डी पण आहे. डब्ल्यू सी डी हे आपलं जलसंधारण आणि W R D water resource develop department आणि वॉटर कन्झर्वेशन डिपार्टमेंट. ठीक आहे. एस डब्ल्यू सी डी आहे soil and water conservation department, म्हणजे जलसंधारण आणि हे हे दोन्ही डिपार्टमेंटमध्ये जे आहेत ना तर त्या जागा येतील. डब्ल्यू आर डीच्या ज्या आहेत तर यामध्ये थोड्याशा कमी आहेत, पण डब्ल्यू सी डीच्या इंजिनिअरिंगच्या जागा येणार आहेत. नऊ नंबरचं जे आहे ते राज्य उत्पादन शुल्क. राज्य उत्पादन शुल्क यामध्ये जवळपास किती अकराशे पद, एक हजार प्लस पदांची जी जाहिरात आहे तर ती देखील कधीही येऊ शकते. या एकतीस तारखेच्या आत म्हणा किंवा सप्टेंबरच्या पंधरा दिवसाच्या आत ही जी जाहिरात आहे तर ती येऊ शकते. यामध्ये अगदी दहावी बारावी पासपासून पुढे हे काय आहेत पद आहेत. ठीक आहे. दहा नंबरचं जे पद दहा नंबरचं जे आहे ते आहे आरोग्य विभाग. आरोग्य विभाग आता आरोग्य विभागाची वीस ऑगस्टला जी आहे ना तर ती मीटिंग झालेली आहे आणि आरोग्य विभागाच्या वीस ऑगस्टच्या मीटिंगमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जे कंत्राटी आहेत किंवा आउटसोर्सचे पद आहेत ते आणि जे एम बी बी एस किंवा बी एम एस डॉक्टर आहेत तर त्याविषयी निकाल झालेला आहे. तर ही जवळपास बावीसशे पदं जी आहेत तर ती एम बी बी एस किंवा याच्यासाठी असणार आहे. ठीक आहे. अकरा नंबरची जी भरती अपेक्षित आहे ती आहे विधी व न्याय विभाग.
विधी व न्याय विभाग याची पाच हजार दोनशे एकतीस लिपिक पद जे आहे तर ती भरती होणार होती आणि एकोणावीस तारखेला हायकोर्टमध्ये हिअरिंग होती. ठीक आहे, जी हाय लेवलची जी कमिटी आहे तर त्यांनी त्यांचा प्रस्ताव जो आहे ती पदं मंजूर झालेली आहेत, वित्त विभागानं देखील मंजूर केलेली आहे. पण हाय कमिटीनं काय केलेलं आहे की प्रायोरिटी बेसवरती ते न्यायालयीन म्हणजे कोर्टासमोर सादर केलेलं आहे आणि कोर्ट सांगणार आहे की आता तुम्हाला भरती जर करायची असेल तर कशी करायची. पण जे हाय कमिटीचा रिपोर्ट आहे तो आणखी सार्वजनिक झालेला नाही आणि हायकोर्टाचं जे हिअरिंग आहे तर ते थोडंसं सध्या पब्लिक केलेलं नाही आहे, म्हणून ही भरती सध्या थोडीशी विलंब झालेला आहे. ही शंभर टक्के येणार आहे, यात काहीही डाऊट नाही, ही भरती शंभर टक्के येणार आहे. बारा नंबरला आपल्या फेवरेट सगळ्यांच्या सध्या ट्रेंडिंगचा विषय असलेला जी एम सी भरती दोन हजार पंचवीस ची ही जी जी एम सी भरती जी आहे तर ही जवळपास एक पंधरा हजार प्लस पदांसाठी ही जी एम सी भरती अख्ख्या महाराष्ट्रातील जेवढेही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहेत तर त्यासाठी येणार आहेत. आणि ही सगळी जी एम सीची पदं जी आहेत ना तर ती दहावी आणि बारावीच्या बेसवरती असणार आहे. त्यामुळे तुमचा आताचा जो अभ्यास आहे तो आता चालू ठेवा. बघा, घाबरायचं नाही, हा जो वेळ आहे हा वेळ गेलेला परत येणार नाही, म्हणून उगाचच आपल्याला कोणी मार्गदर्शन करणार नाहीये किंवा सांगणार नाहीये. हे एवढे पदं आहेत जवळपास अठ्ठेचाळीस ते पन्नास, अठ्ठेचाळीस कशाचे अठ्ठेचाळीस हजार पदं तर नुसते महानगरपालिकेचेच आहे. दहावी बारावीच्या बेसवरती मी सांगतो तुम्हाला दोन हजार पंचवीसच्या या ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये कमीत कमी पंधरा ते वीस हजार पदांची जाहिरात येणार आहे. जास्त मी सांगतो तुम्हाला, कारण वनरक्षक आणि पोलीस भरती दहावी बारावीवर आहे, दा पोलीस भरतीचेच बारावी पासवरती ते पंधरा हजार पदं पकडा, जी एम सीचे राहिले वेगळे, परत आपले महानगरपालिकेचे राहिले, म्हणजे जवळपास पंचवीस ते तीस हजार जे पदं जे आहेत ना तर ते फक्त आणि फक्त दहावी आणि बारावीच्या पासवर आहे. आणि लोक म्हणतात की भरती नाही आहे, भरती आहे, फक्त डोळ्या उघडे करून ठेवा आणि आपलं पद टार्गेट करा, कारण वेळ जी आहे ना तर ती येणार नाही आहे. मोटिवेशन आणि पॅशनेट होऊ नका, भूक भूक असायला पाहिजे माणसाला. जर एखादा काय म्हणता येईल की जंगलामध्ये एखादा सिंह जर एखाद्या हरणीच्या मागे जर पळत असेल ना तर त्याला काही मोटिवेशन असतं का त्याच्या मागे पळायचं? त्याला काही पॅशन असतं का त्याच्या मागे पळायचं? नाही, त्याला भूक असते ती, आणि ती भुकेमुळे तो तेवढा त्या जीवाच्या आकांताने पळत असतो. हरणी तेवढ्या याच्या आणि पळत असतं कारण त्याला जीव वाचवायचा असतो. ती भूक जी आहे ना, तर मी तुम्हाला काही मोटिवेशन देऊ शकत नाही, मी काही तुम्हाला पॅशन पॅशनेट वगैरे राहणं वगैरे ते सांगू शकत नाही. भूक जी आहे ना तर ती आपल्याला पाहिजे. पद जे आहे, लालच इच्छा अपेक्षा काय म्हणायचं आहे म्हणा, पण तुमच्यात ती झाली ना की तुम्ही तळमळीने प्रयत्न करणार. आणि या जगात एकही माणूस असा नाही आहे की ज्यांनी खूप जीवाच्या आकांताने प्रयत्न केलेले आहे आणि त्याला ते मिळालेलं नाही. ठीक आहे, वेळ वेळ लागेल, थोडंसं लेट होईल, पण नक्की मिळेल. ठीक आहे, आता आपलं चॅनल मागच्या ह्याच्यापासून होतं, संपलं, झिरोवरती आलं, आता पहिल्यापासून सुरुवात केला, अगदी एक लाईव्ह आहे फक्त. हर्षल, हर्षल, हां, हर्षलचं नाव नेहमी राहील, इथेही राहील आणि इथेही राहील हर्षल. येस, ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ फक्त एक जस्ट याच्यासाठी की आपलं चॅनल बंद झालेल्या लोकांना एक्सपोजर मिळावा म्हणून मी लाईव्ह करतोय. ठीक आहे, आणि जसं तुम्ही सांगणार जे ज्या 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 प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहिजे तर ते नक्कीच आपल्या चॅनलवर येणार आहे. ठीक आहे, चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, लाईक करा नका करू पण शेअर नक्की करा. कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील, इतर काही डाऊट असतील तर ते नोंदवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.